R S Mali sir.
मित्र हो, आजच्या या कार्यक्रमासाठी मला उपस्थित राहता आलं याचा मला मनस्वी आनंद होत आहे. आणि परिचय करून देताना सरांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर rayat shikshan संस्थेचा आणि माझा ऋणानुबंध जवळजवळ चाळीस वर्षापासून आहे. आणि मी एस्पेशली एम एस सीची लेक्चर्स किंवा एम एस सीच्या परीक्षा घेण्यासाठी जवळजवळ एकोणीसशे ब्याऐंशीपासून आपल्या सर्व महाविद्यालयांना भेटी देत होतो. आणि तिथे रिसर्च कल्चर कसं वाढावं किंवा एम एस सीचं टीचिंगमध्ये कशा सुधारणा व्हाव्या, सिलेबस कसं बदलावं, हे पुणे विद्यापीठातल्या महाविद्यालयांमध्ये तर मी करत होतो, पण विद्यापीठाच्या पातळीवर मग शिवाजी UNIVERSITY आहे किंवा औरंगाबादचं विद्यापीठ आहे, नांदेडला आहे, जळगावला आहे, या सर्व विद्यापीठांमध्येही अभ्यासक्रम बदलण्याच्या दृष्टीने मी प्रयत्नशील असायचो. आणि महत्त्वाचं कारण असं होतं की मला आपल्यासारखे तरुण किंवा सिनियर प्राध्यापकांना एनकरेज करण्यामध्ये खूप आनंद मिळतो, कारण आपल्याला जो आनंद झाला तो आपण पुढे पर्कोलेट करतो आणि आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होतो. कारण आपली सगळी ग्रामीण भागातील विद्यार्थी असतात आणि ते थोडीशी घाबरलेली असतात, गुंतलेली असतात, बावरलेली असतात, त्यांना खरं मार्गदर्शन करणं हे गरजेचं असतं. सरांनी सांगितलं तसं माझंही गाव, आता आपलं गाव इकडे जसं लहान आहे तसं माझंही गाव अतिशय लहान, दीड हजार लोकसंख्या असलेलं गाव मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर जळगाव जिल्ह्यातलं. पण तरी मग मी पुण्याला गेलो आणि मलाही चांगले मार्गदर्शक लाभले. ते मार्गदर्शक लाभल्यामुळे मी माझी प्रगती करू शकलो. तर त्याचं सांगायचं कारण असं की आपल्यालाही, आपणही आता अशा या विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक व्हा आणि त्यांना चांगलं मार्गदर्शन करा, कारण आपलेही विद्यार्थी पुढे जायला पाहिजे. तो विद्यापीठ कायदा हा जो आता बदललेला आहे, आता आपण शिक्षक आहोत, माझंही सांगितलं की मला चाळीस वर्षापेक्षा जास्त शिक्षण क्षेत्रातला अनुभव आहे आणि त्यासाठी आपण जे करत असतो, आता एखादा अभ्यासक्रम बदलायचा झाला तरी मग आपण त्याच्यासाठी खूप प्रयत्न करत असतो. आता NAACने ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्याच्यासाठी त्यांनी दिलं आहे की फीडबॅक मेकॅनिझम, म्हणजे अभ्यासक्रम हा चांगला आहे, वाईट आहे, त्यात कुठल्या प्रकारच्या सुधारणा कराव्या याच्यासाठी मग आपण विद्यार्थ्यांचे सूचना विचारात घेतो, पाच स्टुडंटच्या सूचना विचारात घेतो, प्राध्यापकांच्या सूचना विचारात घेतो, एम्प्लॉयर्सच्या विचारात घेतो आणि पियर्सच्या. तर अशा या सूचनांच्या आधारे आपण आपला तो अभ्यासक्रम बदलत असतो आणि या ज्या सूचना मिळालेल्या असतात मग त्यानंतर आपण एक कमिटी करतो किंवा मग वर्कशॉप घेतो. महाविद्यालयांच्या ठिकाणी आपण वेगवेगळे वर्कशॉप घेतो, म्हणजे फर्स्ट इयरपासून टी वायपर्यंत बदलायचं असेल तसे वर्कशॉप घेतो. एम एस सीला पार्ट वन पार्ट टूसाठी बदलायचं असेल तरी आपण वर्कशॉप घेऊन सगळ्यांच्या सूचना त्यात इन्कॉर्पोरेट करून आणि ते चांगल्या प्रकारे तो अभ्यासक्रम व्हायला पाहिजे अशी अपेक्षा असते.
आणि ते करत असताना मग आपण इतर विद्यापीठांमधले करिक्युलम कसा आहे तोही आपण बघतो. आपल्या राज्यातलंच नाही पण इतरही स्टेटमधलं काय करिक्युलम चांगला असेल ते विचारात घेऊन आपण बदलतो. करिक्युलम बदलण्याचा उद्देश असा असतो की तो एक चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे, त्याच्यातनं विद्यार्थ्यांना जॉब अपॉर्च्युनिटी मिळायला पाहिजे आणि तो एक स्टँडर्ड असा असायला पाहिजे. म्हणजे आपल्या राज्याच्या पातळीवर नाही पण देशाच्या पातळीवरही एक चांगला सिलेबस व्हायला पाहिजे, इंटरनॅशनल पातळीवर एक चांगला व्हायला पाहिजे, असे आपण ते प्रयत्न करत असतो. तसंच आता हा MAHARASHTRA विद्यापीठ कायदा करत असताना हे तुम्हाला विस्तृतपणे सांगायचं कारण की हा कायदा करत असतानाही अशाच प्रकारची काळजी घेतली होती. आपली विद्यापीठं जी स्थापन झाली आहे त्यात पूर्वीचे कायदे होते, एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा कायदा होता, त्याच्यानंतर चौऱ्याण्णवचा कायदा केला, कारण एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा जो कायदा होता तो सगळ्यांसाठी वेगवेगळा होता. आणि त्यावेळेस आपल्या कुलगुरूंसाठी पण आपण बघितलं तर ती कुलगुरूंची टर्म तीन वर्षाची असायची, पण मग त्याला किती टर्म मिळू शकत होत्या. मग पहिली टर्म, दुसरी टर्म, तिसरी टर्म आपण बघितलं की काही चांगले आपले जे कुलगुरू आहे अप्पासाहेब थोरातांसारखे किंवा तिकडे के जी देशमुखांसारखे अमरावतीला, की ज्यांनी तीन तीन टर्म्स केलेल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर खरोखर विद्यापीठाला खूप चांगली दिशा त्यावेळेस मिळाली होती आणि ते गरजेचं होतं. पण नंतर काय झालं की ती तीन वर्षाची टर्म असल्यामुळे आपल्याला एखादा कुलगुरू आवडत नसला तर तो काय पहिल्या वर्षी त्याचं ते समजून घेण्यामध्येच जाते, दुसऱ्या वर्षी काहीतरी प्लॅन करतात आणि तिसऱ्या वर्षी आपण सगळे त्यांच्या मागे लागतो की नाही यांना पुढचं एक्सटेन्शन मिळायला नको. त्यामुळे खरोखर तीन वर्षामध्ये असं काही अचीव होत नव्हतं. म्हणून आपला हा जो विद्यापीठ कायदा चौऱ्याण्णवचा केला तेव्हा ठरवलं की एक पाच वर्षाचा, कारण पाच वर्षाचा काळ हा बऱ्यापैकी चांगला आहे. पंचवार्षिक योजना असतात, तसं ते पाच वर्षामध्ये आपण खरोखर अगदी नवीन असलं विद्यापीठ आपल्याला तरी एक पहिले पाच सहा महिने आपण तो समजून घेतो सगळी प्रोसेस आणि मग प्लॅनिंग करतो एक पाच सात महिन्यामध्ये, म्हणजे एक वर्ष दीड वर्षामध्ये आपलं पूर्ण प्लॅनिंग कंप्लीट होते. म्हणजे तीन साडेतीन वर्षामध्ये आपल्याला विद्यापीठामध्ये काय काय कशा प्रकारचे बदल करायचे आहे शैक्षणिकदृष्ट्या, संशोधनामध्ये वगैरे ते आपण करू शकतो. म्हणून पाच वर्षाची टर्म ही चांगली असल्यामुळे आपण आता नवीन कायदा जरी केला तरी त्यात पाचच वर्षाचा, आणि बरेचसे आपले जे ऑफिसर्स आहेत त्यांची सगळ्यांची टर्म आपण पाच पाच वर्षाची ठेवलेली आहे. हा विद्यापीठ कायदा करण्याची प्रोसेस जसं आपण सिलेबस बदलण्याची बघितली तशी ही पण जवळजवळ दोन हजार दहा साली सुरुवात झालेली आहे. म्हणजे तेव्हापासूनही प्रयत्न चालले होते, पण मध्येच ते प्रयत्न चालायचे. आपल्या गाडीसारखं आहे, ती थोडी स्पीड घेते, मग परत पुन्हा स्पीड कमी होतो, परत जास्त होतो, अशा प्रकारचं झालं, बरीच वर्ष गेली. पण मग नंतर आपलं नवीन सरकार आल्यानंतरही मग त्यांनी भाग घेतला. तर जुन्या सरकारने मग तीन कमिट्या नेमल्या होत्या, त्याला आपल्याला कल्पना असेल, काकोडकर समिती, निगवेकर समिती आणि राम ताकवले समिती. या प्रत्येक समितीने वेगवेगळं त्यांचे उद्देश असे वेगवेगळे होते, पण तरी या सगळ्यांचा विचारात घेऊन मग आपला हा नवीन कायदा केला. नवीन कायद्यामध्ये बदल बऱ्यापैकी ते आपल्याला दिसतील की आता समितीने, स्पेशली निगवेकर समितीने सुचवलं होतं की सिनेटमध्ये आपल्या सर्व घटकांकडून विद्यापीठाला एस्पेशली कुलगुरूंना किंवा त्यावेळेस निर्णय घ्यायला फार अडचणीचं व्हायचं. सिनेट जरी वर्षातून दोनदा होत असली तरी ती त्याला काही लिमिट नव्हतं, म्हणजे सकाळी अकरा वाजता किंवा एक वाजता सुरू झाली तर ती रात्री केव्हा संपेल हे काही सांगता येत नव्हतं, कारण सगळे विषय चर्चा डिस्कशन्स वगैरे अशी व्हायची, त्यामुळे खूप वेळ जायचा. त्यामुळे आता सिनेटचं महत्त्व तसंच ठेवलं आहे, फक्त प्रतिनिधी जरा कमी केलेली आहे, ती संख्या आहे, पण प्रत्येकाला प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सगळं दिलेलं आहे. तर तो की त्यात मग शिक्षक आहे, पदवीधर आहे, प्राचार्य आहे, संस्थाचालक आहे, विद्यार्थी आहे, या सगळ्यांना आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आणि त्यात इलेक्शनची प्रक्रिया आहे, इलेक्शनचं आहे, नॉमिनेशन्सचं आहे, याही सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये घेतलेल्या आहे. त्या विद्यापीठ कायदा करण्याचं कारण फक्त काय हे बदलायचं असं नाही, कारण हे बदलल्यानंतर मग पुढची स्टेप महत्त्वाची आहे. ही पूर्वीही होती, कारण ही त्याची पहिली पायरी आहे. पण या पायरीने आता आपण ठरवलं की नाही, यातनं अगदी चांगल्या प्रकारचे प्रतिनिधी आपल्याला मिळायला पाहिजे. म्हणजे सिनेट आहे, अकॅडमिक काउन्सिल आहे, मॅनेजमेंट काउन्सिल आहे, बोर्ड ऑफ स्टडीज आहे, फॅकल्टी आहे, या सगळ्यांवर चांगले आपल्या नवीन कायद्याप्रमाणे चांगले लोक आले तर तसं चांगला आउटपुट दिसायला पाहिजे. म्हणून तिथे सांगितलं की एक स्टुडंट